काही गोष्टी जसे की वेळ ह्या गूढ असतात आणि त्यांच्यावर नियंत्रण मिळवता येत नाही. त्याऐवजी आपल्याला वर्तमानात कसे जगता येईल आणि आपल्याला मिळालेल्या क्षणांचे पुरेपूर मनसोक्त कसे जगता येईल हे शिकले पाहिजे. वेळ हे साधन नसून ते एक अमूल्य दान आहे. अशीच ही आपली आजची कथा आहे, जी आपल्याला वर्तमानात कसे जगायचे ते शिकवून जाईल. चला तर मग सुरू करूया. मी आहे तुमचा कथावाचक मित्र राकेश. धुक्याने आच्छादलेल्या डोंगरांमध्ये वसलेल्या एका शांत छोट्या गावात समीर नावाचा एक मुलगा राहत होता. इतर मुलांप्रमाणे समीर नव्हता. जेव्हा गावातील इतर मुले शेतांमध्ये धावत किंवा नदीच्या काठांवर खेळत असत, तेव्हा समीर आपला वेळ त्याच्या घरातील जुन्या ग्रंथालयात घालवत असे, जिथे तो प्राचीन पुस्तकांमध्ये डोकावून बघत असे. त्याला काळाविषयी विशेष आकर्षण होते. तो कसा जातो, कसा मोजला जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो कसा नियंत्रित करता येईल. एके संध्याकाळी जेव्हा सूर्य डोंगरामागे मावळत होता, समीरला एक जुनी फाटलेली डायरी सापडली. ती विस्मरणात गेलेल्या जुन्या डायऱ्यांच्या आणि प्राचीन कागदपत्रांच्या ढिगाऱ्याखाली लपलेली होती. डायरीचे कवर फाटलेले होते आणि त्यावर कोणतेही शीर्षक नव्हते. कुतूहलाने समीर ती उघडतो. त्यातील पानांवर अनोळखी चिन्हे आणि आकृत्या होत्या, काळाच्या आकृत्या. ती डायरी त्याच्या पणजोबांची होती, ज्यांच्याबद्दल गावात कुजबूज होती की ते अनेक वर्षापूर्वी रहस्यमयरित्या गायब झाले होते. पण समीरला भीती वाटली नाही. उलट तो अधिकच उत्सुक झाला. जसजसे समीर वाचत गेला तसतसं त्याला कळले की त्याचे पणजोबा काळाचे प्रवासी होते, असे व्यक्ती ज्यांनी भूतकाळात, वर्तमानात आणि भविष्यात यांच्यामध्ये प्रवास करण्याचा मार्ग शोधला होता. पण यात एक अडथळा होता. काळ सहजपणे झुकवता येत नव्हता. त्यासाठी योग्य परिस्थिती, योग्य ज्ञान आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे योग्य दोर आवश्यक होती. आणि ती दोर डायरीनुसार गावातच कुठेतरी दडलेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी समीर ती दोर शोधायला बाहेर पडला. तो डायरीला घट्ट धरून गावभर फिरत होता, तिच्या गूढ सूचनांचे पालन करत होता. त्याचा प्रवास त्याला गावाच्या टोकाला असलेल्या एका जुन्या घड्याळाच्या मनोऱ्यापर्यंत घेऊन आला. एक असा मनोरा ज्याच्याकडे अनेक वर्षापासून कोणीही लक्षही दिले नव्हते. त्या मनोऱ्याचे घड्याळ अनेक वर्षापासून बंद पडले होते. त्याची सुई बरोबर 2:22 थांबली होती.
समीरचा श्वास वेगाने चालू लागला, कारण तो मनोऱ्यावर वरच्या मजल्यावर चढत होता, जिथे घड्याळाचं नियंत्रण कक्ष होतं. तिथे एक लपलेला कप्पा होता. त्यात एक सुंदर पितळ्याचं घड्याळ होतं, ज्यावर गूढ चिन्हे कोरलेली होती. अगदी त्याच्या पणजोबांच्या डायरीतील चिन्हांसारखी होती ती. हीच ती डोर होती. घड्याळ हाती धरून समीर आपल्या घरातील ग्रंथालयात परतला. त्याने डायरीचे बारकाईने अध्ययन केले. त्याच्या पणजोबांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा निर्धार त्याने केला. सूचना गुंतागुंतीच्या होत्या, पण समीरकडे धीर होता. त्यांनी त्यासाठी लागणारे साहित्य गोळा केले. एक मेणबत्ती, एक आरसा आणि मध्यरात्री जन्मलेल्या व्यक्तीचा एक केस. अंतिम घटक होता पितळ्याचं घड्याळ, ज्याची वेळ 2:22 सेट करून त्यांनी घट्टपणे धरले. बरोबर मध्यरात्री समीरने मेणबत्ती पेटवली, आरशासमोर उभा राहिला आणि डायरीतून शिकलेले शब्द पुटपुटला. खोलीतील हवा थंड होऊ लागली आणि आरशाचे पृष्ठ पाण्याप्रमाणे हलू लागले. अचानक त्याच्या आजूबाजूची सर्व वस्तुए हवेत उडू लागली आणि फिरू लागली, जणू वेळ स्वतः भूतकाळ, भविष्यकाळ उलगडण्याचा प्रयत्न करत होतो. पितळ्याच्या घड्याळाचा टिकटिक आवाज जोरात होऊ लागला आणि समीरच्या लक्षात आले की तो त्याच्या कुटुंबाच्या ग्रंथालयात नसून कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी आहे. तो अजूनही त्याच्या गावातच होता, पण ते वेगळं होतं, जुनं व शांत. रस्ते मातीचे होते, घरे लहान होती आणि दगडी होती आणि गावातील लोक शतकांपूर्वीच्या कपड्यांमध्ये फिरत होती. त्याने ते साध्य केलं होतं. त्याने भूतकाळात प्रवास केला होता. पण या जागेत काहीतरी विचित्र होतं. जेव्हा तो गावातून फिरत होता तेव्हा लोकांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. ते त्याच्या आसपास बोलत होते, हसत होते, पण कुणीही त्याला पाहत नव्हतं. असं वाटत होतं जणू तो अदृश्य झाला आहे. समीरच्या मनात भीती दाटली. डायरीमध्ये ह्याचा काहीच उल्लेख नव्हता. काहीतरी चुकलं होतं का? उत्तर शोधण्यासाठी व्याकुळ झालेल्या समीरने मनोऱ्याकडे धाव घेतला, ह्या आशेने की आपल्या पणजोबांनी काही सूचना किंवा काही अशी इशारे लिहून ठेवले असतील तिथे. तिथे पोचल्यावर त्याला कळलं की घड्याळाचा मनोरा अजून बांधकामाच्या अवस्थेत होता. त्याचा फक्त सांगाडा उभा होता. जसा तो जवळ गेला, त्याच्यावर एक कामगाराची नजर स्थिरावली. कामगार जणू त्याला ओळखीचा होता. त्याच्या चेहऱ्यावर भीती होती. तो त्याचा पणजोबा होता. कामगारांनी कुजबुजत आपली उपकरणं सोडून त्याच्याकडे धाव घेतली. तू इथे काय करतोयस? कोणीही माझ्या मागे येऊ नये असं मी डायरीमध्ये लिहून ठेवलं होतं. तू कोण आहेस? समीर निशब्द होता.
त्याचे पणजोबा कधीच परत आले नव्हते, कारण ते अडकले होते. काळाबाहेर अडकले होते. जगाशी संवाद साधण्यास असमर्थ होते. समीरनी खालच्या स्वरात हळूच स्वतःची ओळख करून दिली. समीरचे पणजोबा खूप चिंतित दिसत होते. घड्याळ, पणजोबा समजवण्याच्या स्वरात म्हणाले, ते फक्त तुला काळातून हलवत नाही, ते तुला त्यातून बाहेर काढतं. आपण आता वेळेच्या प्रवाहाचा भाग नाही. समीरला भीती वाटू लागली. आता आपण काय करायचे? त्याने घाबरून विचारले. त्याचे पणजोबा गंभीर होते. एकच उपाय आहे. आपल्याला त्या घड्याळाच्या निर्मितीच्या क्षणापर्यंत जाऊन ते नष्ट करावे लागेल. पण असे केल्याने आपण इतिहासातून पुसलेही जाऊ शकतो, हीही शक्यता आहे. तुला ही निवड करायची आहे समीर. समीर क्षणभर थांबला. तो इतका आतुर होता वेळेचं रहस्य उलगडण्यासाठी, पण आता त्याला समजलं होतं की वेळेचं नियंत्रण करणं शक्य नाही, तर त्याला जगायचं असतं. जड अंतःकरणाने समीरने मान हलवली. त्यांनी मिळून वेळेचा प्रवास केला, त्या घड्याळाच्या निर्मितीच्या क्षणापर्यंत पोचण्यासाठी. अखेर एक लोहाराच्या दुकानात त्यांना ती वेळ सापडली. घड्याळ अगदी नवीन तयार होत होतं. समीरने ते घड्याळ घेऊन मोठ्या धीराने भट्टीत फेकून दिलं. ते दोघं ते घड्याळ वितळताना बघत तिथेच उभे राहिले आणि त्याचबरोबर त्यांचे अस्तित्वही नाहीसं झालं. आणि क्षणार्धात समीर पुन्हा आपल्या घरात ग्रंथालयात होता. डायरी नाहीशी झाली होती आणि पितळी घड्याळ कुठेही दिसत नव्हतं. काळ पुन्हा नेहमीप्रमाणे वाहू लागला होता आणि समीर आता त्या मुलासारखा नव्हता ज्याला वेळेवर नियंत्रण मिळवायचं होतं. त्याने एक महत्त्वाचा धडा गिरवला होता. काळाचा सर्वात मोठा सन्मान म्हणजेच त्याच्यावर अधिकार मिळवायचा प्रयत्न न करता प्रत्येक क्षण जगणे.